नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ सद्गुरू गुरु दत्त यांची मी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरू करते. तर मित्रांनो, आज बघा माझा मुलगा पण माझ्यासोबत आहे आणि मला माझ्या मुलावर खूप गर्व आहे की माझा मुलगा नेहमी माझ्यासोबत राहतो. आणि आज त्याला बरं नव्हतं, दोन तीन दिवसापासूनच त्याला बरं नव्हतं, त्यामुळे मी पण त्याला माझ्यासोबतच ठेवते जास्तीत जास्त आणि शाळेत पण त्याला पाठवलेलं नाही आहे. आणि मी सतत श्री स्वामी समर्थ यांचे जप करत राहते, तर तो पण माझ्याजवळ येतो आणि तो पण माझ्यासोबत जप करू लागतो. त्याला येत नाही पण तरी तो प्रयत्न करतो की मनातल्या मनात म्हणण्याचा, मी जशी करते तसे तो पण करतो. तर असंच आपल्या मुलांना पण आपण जर स्वतः शिकलो तर आपले मुले पण आपल्यासारखं शिकतील आणि आपल्या मुलांवर पण ते संस्कार पडतील. जसं आपण करू तसंच आपले मुलं पण शिकतील. हेच मुलांना एक शिकवण्याचा नवीन ते म्हणतात ना ट्रिक असते, तर तेच आहे. तर मी जेव्हा प्रार्थना करत राहते तेव्हा तो पण मला बघतो आणि मी त्याला सांगत नाही की असं करायचं, तो त्याच्या मनाने जर करत असेल तर ठीक आहे आणि ते केलंच पाहिजे मुलांनी, त्यांच्यात मग ते तेवढे संस्कार आले पाहिजे. आपण जबरदस्तीने नाही देऊ शकत, ते त्यांच्या मनानेच त्यांनी अवलंबले पाहिजे स्वतःच्या जीवनामध्ये, त्यामुळे सर्व काही व्यवस्थित होईल. आणि तुम्ही पण तुमच्या मुलांना असं जबरदस्ती करू नका, ते त्यांच्या मनाने शिकतील. आणि फक्त त्यांच्यासमोर जे आहे ते चांगले वर्तणूक करा, वागणूक ठेवा, ते पण तुमच्यासोबत तसेच वागतील. आणि त्यांना ना जास्तीत जास्त धार्मिक चॅनल वगैरे लावा, म्हणजे जेणेकरून ते.